अगं मम्मी, मी खेळायला चाललोय.
खेळायला आता लगेच नको बाळा, जाऊ खेळायला.
अगं मम्मी, लहानपणी नुसतं नाश्ता करायचा, अभ्यास करायचा, अं, खेळायला जायचं लहानपणी एवढंच. ते मोठं झाल्यावर आपले असते काम करायचे ऑफिसचे, ते भांड्या घासायच्या.
हां हां.
मग परत ते लय उपयोग होतो. एक तर मोबाईल मध्ये बघायचं, येत नाही तर काय कामाचं,
मोबाईलमध्ये काय बघायचंय तेव्हा? होय. <laughs>
एवढं असतंय.
होय, लहानपणी काय नसतंय.
लहानपणी नुसतं तीनच काम, नुसतं अभ्यास, नाश्ता, पाणी, परत खेळायचं रे आणि अभ्यास, बस एवढंच.
हां, काय? हम्म हम्म हम्म. हा ना, मजा आहे ना मग तुझी.
हा.
मग तुला तर म्हणतोस मला लवकर मोठं व्हायचंय, मी मोठा कधी होणार म्हणतोस.
मोठा कधी होणार?
मग आता मोठेपणी खूप व्याप आहे म्हणतोस.
नाही, मोठा नाही.
हम्म.
ते डबल वॅप करा, भांडी घासा, केस विंचरा, ऑफिसला जावा, लय डबल वॅप असतं.
हो का? हा का?
हा, एक तर रोज ऑफिसला जायचं, सी एस टी ला प्रवास कराय.
हा हा का?
हा.
मग मग जायलाच लागतं. हा,
माझ्या पप्पाने तसं काम
पप्पांचं जवळ आहे जॉब.
का?
मग
पप्पाने तिथे भेटला म्हणून पप्पा तिथे, आणि मला कुठे भेटणार?
हम्म हम्म. तुला आता बघू मोठा झाल्यावर कुठं भेटतोय.
सी एस टी ला भेटला तर
हम्म, मग जायचं
सी एस टी ला एवढा लांब कुठं?
का?
मी आता बरं, तू आता ठेव, मी आता अभ्यास.
हा, ठेवून दे सगळं आता तू.